ले किती छान छान. हा, तो तिकडे किती झाड मोठं आहे. हं? भारी आहे.
खायची का दात ना दाडा बाईला साबूची वाडा माया.
वीरा, आज काय खायचं इकडे?
या या.
हा कन.
थोडे त्या गोणीतून
तांदूळ टाका ना, तांदूळ आहे.
तिथून टाक ना, आहे ना गहू टाक. आता दार नाही उघडता येत मला.
दार नाही, बाहेर आहे ना तांदूळ.
तर बादली नाही पाहिजे.
तिथं बादली. बादली काय केली तुम्ही?
इकडं पाय, इथं अटकेल पाय मा डोळे तर ती पाय.
काहीच नाही.
राहुलची चालू चेकिंग आता. बा, किटलीत किती दूध बसन?
दिलंय रे.
ते काही नाही, बरोबर करते.
त्यांची पकडायची याच्यातून.
यांच्या चला ना.
जेवायचं नाही आज, जेवणच नाही. ए, जेवण काय करायचंय?
आणि आका ती तिथं गेलो काय करीन, इथं आ करती.
किती खुल्लं पाहिलं तर.
हो.
किती बाई आता?
हे काय खायचं काय ना, काय होतंय?
भुका लागत का?
हे काय मी पण घेतलंय ना, मी कुठं नाही म्हणतोय.
भुकाच लागत. शहरमध्ये कसं राहतं, घरात बसेल राहते तुम्ही, बाहेर निघती नाही. इथं कसं आहे बाय, इथून खाली यायचं, कोंबड्या का जायचं, गाय का जायचं, कुत्र्या का जायचं.
ते वीराबाई ना, वीराबाई ना, वीराला पार लोड आलाय, काय झालंय?
काय केस चुळी ती वीरा.
त्या कोंबड्या बघ.
आ, मम्माला असं कर, ए मम्माला असं असं कर ना, असं असं कर ना मम्माला, पप्पाला कर, बाबाला कर. आपले हंबा पुढे तुला कोंबड्याच पाहिजे का तिकडे, म्हणजे हंबा आहे का बाय? अरे बाई, आपली बकरी पाय. त्या कोंबड्या बघ किती पाणी प्यायले. हो, त्यांना ताण लागली ना.
तर इथे ना मी आगारोचं कार वॉशर घेतलेलं आहे, कारण की गाडी धुण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत असतात. मग बाहेर जावं लागतं सर्व्हिस स्टेशनला, तर त्यामुळं म्हटलं घरीच असं साहित्य घेऊन टाकू की मस्त सर्व्हिस स्टेशनसारखी गाडी धुवून होईल आपली. तर मग इथे घेतलेलं आहे मी आगारोचं कार वॉशर. त्याच्यासोबत ना ही एवढी मोठी वायर पण आलेली आहे आणि म्हणजे जेणेकरून आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे बाकीचे पाईप पण आलेले आहे, दोन पाईप तुम्ही बघितले असेल, खूप मोठे मोठे दिलेले आहे. त्यानंतर ही एक गन आहे आणि खूप म्हणजे प्रेशरमध्ये पाणी येतं आणि खूप सोपं आहे जॉईंट करायचं. या सिल्वरच्या पाईपला तुम्ही जॉईंट करू शकता आणि एकदम प्रेशरमध्ये पाणी येतं त्याने. त्याच्यानंतर ह्या साईडला हा जो स्काय कलरचा पाईप आहे ना तो जॉईंट करून द्यायचा. दोन्ही साईडला दोन पाईप जॉईंट करून द्यायचे आणि एकदम प्रेशरमध्ये पाणी येतं. सगळी गाडी आपली कार सेंटरसारखी म्हणजे सर्व्हिसिंग सेंटरसारखी धुवून होते एकदम मस्त घरच्या घरी गाडी. त्याच्यासोबत आपल्याला बरंच साहित्य पण दिलेलं आहे, जेणेकरून आपण घरापासून थोडीशी म्हणजे लाईटचा बोर्ड जर लांब असेल तर जॉईंट करून आपण ते सगळं धुवू शकतो. आणि एवढी हेवी मोटर आहे त्याला, खूप मस्त आणि खूप भारी आहे हे कार वॉशर. तुम्हाला जर आवडलं ना तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण की एवढं भारी आहे ना, धुवायला पण एकदम सोपी जाते आणि एवढी चकाचक गाडी निघते ना, तर तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर इथे तुम्ही बघू शकता मोटरसायकल पण आपण धुवू शकतो, त्यानंतर कार असेल तर कार पण धुवू शकतो आणि आपल्याला घरगुतीसुद्धा यूज होऊ शकतो त्याचा. तर हा जो हे दिलेला आहे ना टँक आपल्याला, त्याच्यामध्ये फोमिंगसाठी उपयोग होतो त्याचा. त्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं, त्यानंतर मस्त असं प्रेशरने फोम तयार होतो आणि एकदम क्लीन अशी मस्त अशी गाडी निघते, एकदम चकाचक, एकदम भारी मशीन आहे. तुम्हाला जर आवडलं ना तर तुम्ही नक्की घ्या. घरच्या घरी एकदम सर्व्हिसिंगसारखी, सर्व्हिस सेंटरसारखी गाडी म्हणजे धुवून निघते, चकाचक होते. सगळे आपण धुवू शकतो आतून बाहेरून, आपल्याला जशी वॉश करायची आहे ना तशी त्या पद्धतीने आपण वॉश करू शकतो. पाणी तर एकदम प्रेशरने येतं त्याचं आणि मोटर वगैरे सगळं भारी आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पण दिलेली राहील, तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल ना तर तुम्ही लिंकवर जाऊन खरेदी करू शकता.
आजी काय करते रे वीरा? वीरा तेव्हा आजी काय करते? आणि वीरा मस्त वरती आली. वर कशी वाटते वीरा तुला? भारी वाटते? वरती भारी वाटतं? टॅलिसवर टॅलिसवर भारी वाटतं. हे बघ इकडे, इकडे बघ, इकडे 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 बघ. बापले किती छान छान. हा तो तिकडे किती झाड मोठं आहे. भारी आहे. तुला आवडलं वरती? तुला मी वरती आलो टेरेस आणि बघ ती खाली मजा बाबांची नाईची. आवाज दे आईला, आईला आवाज दे. वीरा, वीरा काय करते रे आईन बाबा? काय करते आईन बाबा? पाय ना वीरा, पाहते आईन बाबा काय करू राहिले. कोंबड्यांना इंजेक्शन देऊ राहिले ते, कोंबड्यांना इंजेक्शन.
चला उघडा गोठा, आम्हाला येऊ द्या.
दुया घे खाऊन एखादी.
बाबू बाबा तिसरी आणली का?
कंची पकडायची धरा.
एवढं कशाला? ए, किती कापायचे दादा? तीन तीन धरले.
तीन नाही झालं, मागं पडली.
मागं जाशील.
प्रत्येकाला एक एक बाजून खायची.
जर कंची जर पाय.
हा?
या नाही कोंबड्या.
अरे अरे एक काही नाही.
हाय तसेच ना पाहिली.
कळे नाही.
नाही नाही नाही.
एवढे एवढे त्यांना काय करतो?
बारीक येत रे.
पाहिलं ना, धर धर.
तुला कंची धरायची?
अंड्यावरलीच कोंबडीची भाजी चांगली. ही पावर मी जड वाटत नाही.
वीरा घेते की एखादी?
जड आहे. हे हलकं आहे. नको.
मग कायची?
अशी ढवळी होती ना लाल कलरची, कुठे होती?
बारीक आहे त्या.
नाही ना.
हे ते खाल्लं काय?
ते शेपूट प्लास्टिक खाते पाय.
होय.
ती तुला बेहोश सुद्धा वाटत नाही का तुला तर?
अरे धर ना.
त्या दिवशी त्या शाळा धरायची तोंड त्यांचं, म्हणलं चावायची हिला शेळी.
तुम्ही पुढं नका करू.
मागं धरा. हात तिला हात.
चावण बरं का खूप. जरा कोंबडी चावण तुला.
हाणून पाहू.
नाही, आता आता घाबरती.
मारले बाबू, मार मार, धर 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 धर.
हाण एक फटका तिला, फटका हाण, असं हाण. आहे ना असं.
नका.
तिकडे चल, हान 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 हान.
नको, मनाने धरीत होती जा.
दे ना पिशवी दे ना.
फोन पाहून धरीत नाही भामटी.
भूक लागेल बर का बाई.
बाबा वीरा काय म्हणता तुला?
जाते बाबा संग चॉकलेट खायला गावात.
ए वीरू.
तिला ए, तिला.
कोणत्या गाडीवर जायचं, बाबाच्या का काकाच्या?
आमची आहे ना म्हणा इकडं, माझी म्हणा ही.
ती पप्पा खासल्या दोघांका नाही जायची.
आता नको, कोणत्या काय जा आता.
पायातलं कुठं पडलं तिच्या?
तिच्या इथं ठेवलंय कुठं तिने.
काका सांगत जाती का?
नाही.
चला मका तोडायला चाल बरं.
जायचं का वीरा?
मका तोडायला.
ए ते कंस पडेल तशीच खायची. या लवकर जाऊ.
उकडले तुम्ही?
पाहावं लागेल ना, लावेल कवाची.
कसं पाहत टुळू टुळू, कुठं चालली गाडी?
लांबून पाहते बरं.
आता बाबाची बाई.
डोळ्याला बारीक झाले का वीरा?
आता बाबाच्या
आता बाबा का पाहिन.
दमन जायचं गेले बाबा, गेले तेवढे. हा हा गेले बुर गेले.
असं वाटत वीरा तुला धरावा आणि कचा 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 करा गालच खाऊन घ्यावा, बाकी काहीच करू नाही.
काय खावा, मला तसं वाटत.
असं गालच खा, तूच माखा चावायला लागली, तूच
ते करतोय.
ती जावा ती कशी
मा चावायला लागली भामट.
ऐकच तोंडावर जायचं कोंबड्यांचा आवाज बिवाज सगळं घे.
न्या म्हणते तिकडं लगेच. काय काय
ए खाऊ नको ते.
अयो अयो, मा गाल चावले. वीरा वीरा वीरा.
शिळीला आहे ना प्रियंका लांबून
तुम्ही कशाला म्हणले मग तिला जावं वाटतं, मग ती चावायला लागली.
ओ
लांबून बांधले आणि त्याला कसं खाते ते शेळी आहे का तिला खाली खायलाच नाही ना.
हा ना, ती वरच वरच काढून खाती ती.
अयो वीरा, खरंच चावला तू.
चला आता मी चाय बनाने वाली हूँ. तुम्ही पिणार आहे का हो? चहा पिणार आहे?
ब
चहा पिणार आहे का?
काय बनव थोडं.
काय खाते ते?
आता बाहेर खेळू राहिली एकटीच आणि ना दिवसभर सोनू नव्हती आज, आणि सोनू आलेली आहे. तेव्हा ती सोनू आली बाय, सोनू दिदी आली बाय. तेव्हा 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 शाळेतून आली. तिकडं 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 तवा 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 तिकडं बघ, आवाज आहे का सोनू दिदी?
हे कोण नाही टाकेल का?
हे आवाज आहे ना.
हं?
हे कोण आलं?
मीरा मग पुढे जाईन बरं का भाऊ ती.
पाय खुशी, पाय खुशी तिच्या चेहऱ्यावर.
हात पाय धुईल.
अयो दीदी आली, दीदी आली, दीदी आली. कुठून जाऊ, कुठून जाऊ दीदी का? ग ग ग ग ग ग ग ग ग कशी पाहते तिच्याकडच. दीदी आली ना? ए कोण दीदी का ती? कोण दीदी? हा रुपा, ए रुपा आतूची बर का, रुपा आतूची दीदी ती.
यकरी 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 किती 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 किती
गिरणीतच कुठे डबी तेव्हा का मका भडेल तसंच.
हा सादळून जातं मग ते.
हा, मग आता गिरणीतली चाळण बदलावं लागेल.
बाबा आले बाय, बाबाचं हेलिकॉप्टर आलं लय पळत. ते बाबा आले, बाबाची बुर आली, बुर आली, बुर आली, बुर आली आली. अय, अय, अरे, थांब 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 थांब, किती जोरात पळाली. हा, कुठं चालली तू? बाबाकडं. बाबा आले, बाबा आले, बाबा नको, थांब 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 थांब, अगं थांब. बाबा आले होते, खुश झाले बाबू तू.
काय पोर पोर काय काय पोर किती खुश झाली बा तुम्हाला पाहू.
धर. हा गप गप गप.
काला लेकरू काय हसत आहे.
तुझ्या लक्षच नाही.
अय अय, बाबा आले, बाबा बाबा आले, बाबा चल बाबा बाबा बाबा.
वेगळं वेगळं आणलं.
हा मग वेगळं आणलं.